Hindu धर्मात तुळशीचे रोप घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच तुळशीची माळ धारण केल्याने व्यक्तीला विशेष लाभ मिळू शकतात. मात्र तुळशीची जपमाळ धारण केल्यानंतर काही खबरदारी घेतल्यासच याचे फायदे होतात. अशात कोणत्या दिवशी तुळशीची माळ धारण केल्याने व्यक्तीला विशेष लाभ मिळू शकतो हे जाणून घेऊया. हिंदू धर्मात तुळशीला धनाची देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा तुळशीची माळ धारण केल्याने व्यक्तीला विशेष लाभ मिळू शकतात. असे मानले जाते की ते परिधान करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात नेहमी आनंद राहतो. तर जाणून घेऊ की तुळशीची माळ कधी घालावी. तुळशीची माळ घालण्यासाठी प्रदोष काळ हा उत्तम काळ मानला जातो. यासोबतच सोमवार, गुरुवार किंवा बुधवार ही तुळशीची माळ घातली जाऊ शकते. मात्र रविवारी आणि अमावस्येला ही माळ धारण करू नये. त्यासोबतच ही माळ गरोदरपणातही घालू नये. तुम्ही ज्योतिषाचा सल्ला घेऊन शुभ मुहूर्तावर तुळशीची माळ देखील धारण करू शकता. तसेच तुळशीची माळ धारण करणाऱ्या व्यक्तीने कधीही मांस, मद्य आदींचे सेवन करू नये. सोबतच लसूण आणि कांद्याचे सेवन टाळावे, अन्यथा तुळशीच्या माळाचा लाभ मिळत नाही. त्याऐवजी नेहमी फक्त सात्विक आहार घ्यावा. जेव्हा तुम्ही तुळशीचे साहित्य काढाल तेव्हा गंगेच्या पाण्याने शुद्ध केल्यानंतरच ते पुन्हा घाला. तसेच तुळशीची माळ धारण केल्यावर आणि दररोज भगवान विष्णूंच्या मंत्राचा जाप केल्याने व्यक्तीला शुभ फळ मिळू शकतात. सोबतच व्यक्तीला मानसिक शांतीही मिळते.